माझे माझे मज कळू येती, काय कळू येती अवगुण. माझे अवगुण मला कळतात, पण काय करू, मज त्याला आवरायला मन ऐकत नाही. कोणी अंगावर घेऊ नका. तंबाखू खाणाऱ्या माणसाला इमानदारीने कळत नाही काय हे बेकार आहे म्हणून? सहज म्हणालो, कळत नाही का? कळत आहे हो. ते खात खात दुसऱ्याला म्हणते, बापू हे लय डेंजर आहे रे, याच्या नादी लागू नये बापू, लय बेकार सवय रे. कोणाला सांगत आहे? दुसऱ्याला. आणि हे काय चोळीत आहे? ते तसं सांगत नाही, चोळी चोळीत सांगत आहे, म्हणजे खुशी येते त्याला, असं चोळी त्याला सांगत आहे. मला सांगा, त्याला कळत आहे हो हे काय नाही, चांगलं नाही, कळत आहे मात्र वळत. कोणी अंगावर घेसाल बरं का? सांच्या पारी काही येणारे गावखरच्या हॉटलात जाऊन येतात, गावातल्या नाही, असे भोवताला आता रोडानं होटलं झाली ती. ते म्हणते अरा रा रा मवा सत्यानाश होऊ दे रे बापा, मात्र तुम्ही नादी लागू नका रे, असं म्हणते ते येतावळी. त्याला कळत नाही का हे बेकार शाट आहे म्हणून? कळत आहे हो, कळत आहे, मात्र वळत नाही. हे काय म्हणून वळत नाही? मन हातात राहत नाही, त्याचं मन त्याला सहकार्य करत नाही. जरासं थोडा काय एखादं चरण सुटल मोकळ्या पाटामध्ये, जेवढं जेवढं चिंतन झालं तेवढं पाहू. आता हे काय bhagavat आहे का चार चार घंटे सांगायला? ते कीर्तनाचा एक एका शब्दावर दहा दहा घंटे वीस वीस दिवस चिंतन चालतंय. माय बापो, एवढा अभंग कधी सुटणार आहे? भोळी बाबडी सेवा करून निघून जाण्याचा प्रयत्न आहे. सजणो, नाही. आता ऐका, इथं भजन करण्यासाठी बऱ्याच कृपा लागतात. देवाची कृपा लागते नंबर एक. देवाची कृपा झाल्याशिवाय आपण इथं येत नाही. बहुता सुकृताची जोडी म्हणून विठ्ठली आवडी.
म्हणून.
देवाची कृपा लागते. दुसरी संताची कृपा लागते. संत कृपा झाल्याशिवाय परमार्थाची.